सध्या एप्रिल महिन्यामध्ये काही दिवसापासून तापमान अतिशय प्रमाणात वाढलेलं आहे. एक उष्णता सारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने सामान्य आजारांचे ताप, सर्दी, खोकला वगैरे आजाराचे रुग्ण संख्या सध्या वाढलेली काही दिवसापासून. परंतु उष्णता संबंधित जे आजार, उष्माघात वगैरे संबंधित, तिथे तर सध्या तरी अजून तरी काही रुग्ण नाही आहे, पण परिस्थिती बघता शक्यता आहे.
उन्हाळा टेम्परेचर वाढल्यामुळे तक्रारी वाढल्या रुग्णांमध्ये, उन्हापासून काय काय त्रास झाला होतो?
सध्या उन्हामुळे ताप, सर्दी, खोकला तसेच जास्त वेळ उन्हाला एक्सपोजर झाल्यामुळे त्यांना थकवा किंवा जास्त प्रमाणामध्ये उष्णता संबंधित आजाराचे रुग्ण आहेत.
उष्णतापासून उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी काय काळजी घ्यावी?
सर्वसाधारणतः जे सध्याचे तापमान आहे, वातावरण आहे, त्याच्यानुसार नागरिकांनी गरज असेल तरच घराच्या बाहेर निघावे आणि घराच्या बाहेर निघताना दुपारी वगैरे निघू नये. अत्यंत आवश्यकता असल्यास स संरक्षणाची पूर्ण खात्री करून घ्यावी. थोडेसे हलक्या रंगाचे कपडे वापरावे, डोक्या डोक्यावर टोपी ठेवावी, चष्मा वगैरे इत्यादी गोष्टी वापरावं, भरपूर प्रमाणात पाणी पाणी व द्रव पदार्थ घ्यावे. तसेच काहीही त्रास होत असल्यास त्वरित रुग्णालय किंवा डॉक्टरांना.